कोणाची बदनामी केली असेल तर ते चुकीचे कोणाची वैयक्तिक बदनामी करू नये पण ज्या पद्धतीने कुणाल कामरावरती हल्ला केला मग कोरटकर आणि सोलापूरकर यांनी महाराजांचा जो अपमान केला त्यांच्या घरावर कोणी हल्ला केला नाही म्हणजे महाराजांचा अपमान मान्य आहे आणि माजी मुख्यमंत्र्यांचा अपमान मान्य नाही असं तर होणार नाही ना कुणाल कामराने चुकीचं से केलं असेल तर त्याला कायद्याप्रमाणे शिक्षा व्हायलाच पाहिजे तसंच कोरटकर सोलापूरकर यांनी महाराजांचा अपमान केला त्यांच्या बाबतीत नाहीये आता ज्या ठिकाणी चित्रीकरण झालं त्यावर देखील संशय व्यक्त केला जातो याच्या बाबतीत मला काही माहित नाही माझं एकच म्हणणं आहे ज्याने हल्ला केला त्याला ताबडतोब अटक झाली पाहिजे आणि महाराजांचा अपमान करणाऱ्याने देखील तेवढीच कडक शिक्षा झाली पाहिजे मागणी नाही सगळ्याच कारवाया सगळ्यांवरच करा कोरटकर आणि सोलापूरकरांना मोकळे सोडू नका जशी कामरावरती कारवाई केली त्याच्यापेक्षा कडक कारवाई त्यांची केली आहे कारण महाराजांचा अपमान झालेला सर कोरटकर सोलापूरकरांची संपत्ती जप्त होत नाही एकीकडे आमचं तेच म्हणणं आहे की महाराजांचा अपमान तुम्हाला सहन होतो आपल्या पक्षाचा नेत्याचा सा अपमान सहन होत नाही नाहीच झाला पाहिजे नेत्याबद्दल अभिमान असायलाच पाहिजे पण महाराजांबद्दल पण अभिमान असायला पाहिजे का कोलटकरांच्या आणि सोलापूरकरांच्या वरती कारवाई होत नाही का त्यांना लपवलं जाते का त्यांना पाठीशी घातलं जाते आहे का त्यांची संपत्ती जप्त होत नाही आहे का त्यांच्या घरावरती हे शिवसैनिक जात नाही आहेत नागपूर दंगलीतल्या आरोपींवरती देखील आता ज्या पद्धतीने नागपूरच्या दंगलीतल्या लोकांचा काल फडणवीस साहेबांनी सांगितलं की त्यांची नुकसान भरपाई आम्ही देऊ मग तुम्ही कुणा कामराच्या स्टुडिओची नुकसान भरपाई देणार आहात का त्यामुळे सगळ्यांना न्याय सारखा असला पाहिजे आणि सगळ्यांवरती कारवाई झालीच पाहिजे